नमस्कार मंडळी, तर आज बनवूया चटपटीत चटकदार अशी सगळ्यांना आवडणारी दाबेली. तर आजची दाबेली रेसिपी अगदी संपूर्ण सविस्तर असेल, म्हणजेच दाबेली मसालापासून मसाला शेंगदाणे, चटपटीत चटण्या आणि अशी बटाट्याची मस्त चटकदार स्टफिंग अशी ही संपूर्ण सविस्तर recipe आहे. अगदी गरमागरम दाबेली तुम्ही देखील बनवा, अशी चटकदार चविष्ट ही दाबेली बनते. तर त्यासाठी फक्त संपूर्ण recipe बघा, recipe आवडे तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दाबेली बनवताना सगळ्यात आधी आपण दाबेली मसाला बनवून घेऊ, म्हणजे त्याचा वापर आपल्याला प्रत्येक ठिकाणी करता येईल. तर 3 चमचे अख्खे धणे, 3 चमचे बडीशोप, 2 चमचे तीळ घेतली आहे, 1 चमचा जिरं घ्यायचं आणि यासोबत काही खडे मसाले आपण घेऊया. तर तेजपत्ता 3 ते 4 पानं घ्यायचे, दालचिनीचे 2 ते 3 तुकडे, स्पायसी फ्लेवर येण्यासाठी 7 ते 8 इथं त्रिफळा घ्यायच्या, 7 ते 8 लवंगा घ्यायच्या, 1 मोठी इलायची टाकायची, 7 ते 8 मिरे घ्यायचे आणि पाव चमचा मेथीचे दाणे. आता त्रिफळा म्हटलं म्हणजे ना अगदी अशी स्पायसी ही चटणी बनेल, म्हणून त्रिफळा आवर्जून घाला. तर मंद आचेवर सतत हलवत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे, म्हणजे याचा रंग बदलेल आणि किचनमध्ये असा मसाल्यांचा घमघमाट सुटेल, त्यावेळेस समजायचं की आपले मसाले भाजून झालेले आहेत. तर बस काही मिनिटातच हे मसाले भाजून होतात. आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचे. तर आता गरम पॅनवर मी टाकून घेतले आहे 10 ते 12 मिरच्या. आता मिरच्या ह्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, पण मसाल्याच्या प्रमाणानुसार इथे 10 ते 12 अशा मध्यम, म्हणजे जास्त तिखट नाही या मिरच्या, अशा मी निवडलेल्या आहेत. लागलीच भाजून होतात. आता या देखील आपण थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढलेल्या आहे. काही वेळातच या मसाल्यासोबत थंड होतात, तेव्हा मिक्सर जारमध्ये टाकून आपण याची अशी बारीक पावडर करून घ्यायची. म्हणजेच काय, तर दाबेली मसाला आपल्याला करायचा आहे. पण वाटण्याच्या आधी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा chaat मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर हे आवर्जून घाला, म्हणजे हा जो मसाला आहे हा चटपटीत चटकदार असा मुळाशीच होऊन जातो. तर बघा तुम्ही किती मस्त हा चटकदार दाबेली मसाला आपला तयार झालेला आहे. आता दुसरीकडे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे अर्धी वाटी, यामध्ये आपला हा चटपटीत मसाला आपण टाकूया, म्हणजे मसाला शेंगदाणे देखील आपले लागलेच होतील. तर थोडं तेल घालायचं आणि मसाला जर कमी वाटत असला तर पुन्हा 1 चमचा घाला आणि असे हे मसाला शेंगदाणे तयार ठेवा, म्हणजे हे दाबेलीच्या स्टफिंगमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आता पुढे 2 प्रकारच्या चटण्या देखील आपण बनवणार आहोत. तर इकडे चिंच आणि खजूरची चटणी आणि दुसरीकडे पुदिन्याची चटणी. तर मंडळी, पुदिन्याची चटणी बनवताना पुदिन्याचे पानं, कोथिंबीर, यामध्ये मिरची, लसूण आणि लिंबाचा रस आणि नेहमीप्रमाणे आपलं काळं मीठ वापरायचं आणि चटणी वाटून घ्यायची. दुसरीकडे आपण चिंच आणि खजूर भिजत घातली होती, ती वाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये तिखट काळं मीठ घालून ही चटणी तयार करायची. अगदी सोप्या या चटण्या आहे. आपण नेहमी जेव्हा ढोकळा किंवा अशा प्रकारे fastfood बनवतो आणि या चटण्या बनवतो, बस त्याच पद्धतीने या चटण्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे 2 फ्लेवरमध्ये, म्हणजे एक चिंचेच्या फ्लेवरमध्ये आणि एक पुदिन्याच्या फ्लेवरमध्ये अशा चटपटीत चटण्या या पटकन तयार होतात. नक्की तुम्ही ट्राय करा.
आता पुढे आपल्याला बटाट्याची चटपटीत स्टफिंग बनवून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनवर 2 पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल गरम होताच यामध्ये आपण टाकूया दाबेली मसाला, जो आपण सुरुवातीला बनवून घेतला. तर 2 चमचे इथे मी दाबेली मसाला वापरत आहे, कारण 4 मध्यम आकाराचे बटाटे मी वापरणार आहे. ज्या प्रमाणात तुम्ही बटाटे वापरत आहात त्या प्रमाणात तुम्ही मसाला वापरू शकता. नंतर 4 चमचे चिंच व खजूरची चटपटीत चटणी देखील मी या मसाल्यामध्ये टाकलेली आहे. अगदी काही सेकंद ही चटणी आणि मसाले व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचे आणि यामध्ये घालायचे उकळलेले बटाटे. तर बटाटे आपण आधीच मऊ करून घ्यायचे, म्हणजे मॅश करून घ्यायचे आणि मग मसाल्यामध्ये मिक्स करायचे. तर मसाल्यामध्ये मिक्स करत असताना थोडं आपल्याला हे कोरडं जाणवतं, तेव्हा 2 ते 3 चमचे यात पाणी घालायचं, म्हणजे जी स्टफिंग आहे ती थोडीशी सैलसर होते आणि सैलसर झाल्यामुळेच ही पावामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला भरता येते. तर अशा प्रकारे ही स्टफिंग आपण बनवून घेतली. आता ही थोडी थंड करून घेऊ आणि थंड झाल्यावर पुन्हा या स्टफिंगवर आपण मस्तपैकी बारीक शेव टाकायचे, यावर डाळिंबाचे दाणे टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि आपले जे मसाले शेंगदाणे आहे ते देखील टाकायचे. म्हणजे स्टफिंग अगदी मस्त चटपटीत चटकदार लागते. तर काही कठीण नाही, आपली जी स्टफिंग आहे ही देखील अगदी परफेक्ट झालेली आहे. अशा प्रकारेच तुम्ही स्टफिंग बनवा, म्हणजे चटपटीत चटकदार स्वाद आपल्या दाबेलीला मिळतो. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण दाबेली बनवत आहोत तर त्यासाठी पावाला आपण मधोमध कापलेला आहे आणि प्रॉपर दाबेली कशी बनते ते आपण इथं बघूया. तर सुरुवातीला आपण चटणी लावून घ्यायची. ज्या फ्लेवरमध्ये तुम्हाला दाबेली हवी त्या फ्लेवरमध्ये सुरुवातीला चटणी लावा. तर इथं पुदिन्याची चटणी मी लावलेली आहे. नंतर आपण यामध्ये भरूया बटाट्याची चटपटी स्टफिंग, ज्यामध्ये आधीच आपण दाबेली मसाला वापरलेला आहे, चटणीचा वापर केलेला आहे, त्यामुळे खूप चटपटीत ही स्टफिंग आहे. बटाटा भरल्यानंतर आता तुम्हाला इथं मसाला शेंगदाणे तयार दिसत आहे ते टाकायचे. अजून पुन्हा इथं कोथिंबीर टाका, आपले डाळिंबाचे दाणे टाका आणि शेव टाका. अशा प्रकारे ही स्टफिंग भरायची असते. मात्र फक्त मधोमध न भरता साईडच्या बाजूने देखील भरायची, म्हणजे अगदी स्ट्रीट स्टाईल जर तुम्हाला खायचं आहे तर अशा प्रकारे तुम्ही याची स्टफिंग करा, म्हणजे प्रत्येक घासामध्ये याची चव तुम्हाला मिळेल. तर आता सगळ्यात शेवटी आपण याला शेव लावून घ्यायचे आणि अगदी स्ट्रीट स्टाईल आपली ही दाबेली तयार झालेली आहे. पण ही झालेली आहे पुदिना फ्लेवर. आता दुसरा फ्लेवरची आपल्याला तयार करून घ्यायची आहे ती म्हणजे खजूर आणि चिंचेची चटणीसोबत. तर या दोघंही फ्लेवरमध्ये दाबेली बनवल्यानंतर आपण आता गॅसकडे वळूया. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवर टाकायचं आहे बटर आणि बटरमध्ये गरमागरम आता या दाबेली आपण शेकून याचा आस्वाद घेऊया. तर मंडळी, अगदी स्ट्रीट स्टाईल जर तुम्हाला दाबेली खायची आहे तर एवढी मेहनत करणं गरजेचं आहे. दाबेली मसाला बनवण्यापासून चटपटीत चटण्या आणि चटकदार अशी स्टफिंग बनवून घरच्या घरी गरमागरम अशा दाबेलीचा स्वाद तुम्ही घ्या, संपूर्ण फॅमिलीला खाऊ घाला, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये मला नक्की कळवा कशी वाटते तुम्हाला ही दाबेली. सोबतच RR cookingमराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या चटपटीत चटकदार recipe तुम्हाला नेहमीच बघायला इथं मिळतील.
तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा एकदा.